अध्यक्ष मागे काकमारा इकडे. बाबा हातातच झाला ते. कपडे आता खराबच होणार आहेत आता माळवला. ज्याने त्याने दुसरे कपडे घालून तयारीत राहायचे.
निकम साहेब, तुम्ही अतुल देशमुख यांचा हार घालून सत्कार केलेला आहे, नक्की काय कारण?
इथंच द्या. आज इथे बैल पोळ्याचा सण आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि पाहुणे म्हणून ते इथं आलेले आहेत. त्यांचं कळंब म्हाळुंगी ग्रामस्थांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं हार्दिक स्वागत केलं. ते देखील खेड तालुक्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये मोठे नेते आहेत. खासदार साहेबांना 1.5 लाखाचं मताधिक्य देण्यामध्ये त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे, त्याबद्दल त्यांचं
ते आता भावी आमदार म्हणून ते सुद्धा इच्छुक आहेत, तुम्ही त्यांना काय शुभेच्छा देणार?
सगळेच भावी आमदार आहे सध्या. आता काय महाविकास आघाडीत ज्या ज्या तालुक्यांमध्ये मताधिक्य मिळाले त्या सगळ्या तीनही घटक पक्षाचे सगळेजण इच्छुक आहे.
बर, तुमच्या काय त्यांच्यासाठी भावी आमदार म्हणून शुभेच्छा काय देशमुख साहेब?
महाविकास आघाडी जो निर्णय घेईल आणि ज्यांना मिळेल त्यात जर देवदत्त साहेबांना मिळाले त्यांना भरीव शुभेच्छा. आणि यावेळेस सगळ्यांचं असंच ठरलंय की जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याच्याबरोबर राहायचं.
नमस्कार.
त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या एकत्र साहेबांना शुभेच्छा आहेत.
सरांना सरा बायपासचा आमच्या सर्व्हिस रोड बघा, फार भीती आहे आम्हाला. जाता येत नाही, घरी येता येत नाही. एवढा 100% काम झालं पाहिजे आमच्या या काळामध्ये
सांगितलं त्याचं
सर्व्हिस रोडचं
सर्व्हिस रोडचं गुलजार नगर.
काम अवॉर्ड झालंय, एजन्सी फायनल झाली, काम अवॉर्ड झालंय.
खूप आम्हाला जरा रस्ता
ते परवाच मी अधिकाऱ्यांची बैठक घेतली परवा, ते होऊन जाईल, काम सुरू होईल लगेच पावसाळ्यात,
त्रास करतो, भीती वाटते आम्हाला खूप. रात्री तेवढं करा बा. तेवढं काम आम्हाला जीवाला समाधान तरी लागेल.
100%.
चालू व्हायच्या टायमाला शिवाजीरावांच्या हाती नारळ फोडू,
हा, चालेल.
मग काय बाकी आहे? कारण.